नवरात्रोत्सवाचा हा काळ अत्यंत पवित्र मानला जातो. याच काळामध्ये आदिशक्तीची जेवढी आपण उपासना करू तेवढी फलदायी ठरत असते. तर हा जो काळ आहे या काळामध्ये आदिशक्तीने नकारात्मक असणाऱ्या त्या राक्षसावर म्हणजे नकारात्मक रूपी विचारांवर मिळवलेला विजय तो होता. म्हणून या काळामध्ये उपासना करून आपल्यामध्ये असणारी जी नकारात्मक ऊर्जा आहे ती सकारात्मकतेमध्ये परावर्तित करण्याचा हा काळ आहे. आदिशक्तीच्या या अनेक रूपांमध्ये प्रत्येक काळामध्ये वेगवेगळी रूपं झाली. कधी ही आदिशक्ती पार्वती रूपाने येते, तर कधी ही कालीच्या रूपाने येते, कधी दुर्गेच्या रूपाने येते, तर कधी भवानी म्हणून या जगतामध्ये जगत उद्धाराचं काम करते. याच शृंखलेमध्ये आपण जर पुढे पाहिलं तर आधुनिक काळामध्ये सुद्धा काही नवदुर्गेची रूपं या आपण म्हणू शकतो की या काळामध्ये झाली, नवशक्तीची रूपं या काळामध्ये झाली. मग त्याच्यामध्ये संत परंपरेचा विचार करत असताना संत परंपरेमध्ये सुद्धा आदिशक्तीची अनेक रूपं झाली बरं का. याच्यामध्ये वारकरी संप्रदायाचा आपण जेव्हा विचार करतो तर वारकरी संप्रदायामध्ये महाविष्णूचा अवतार सखा माझा ज्ञानेश्वर असं संतांनी म्हटलंय. ज्ञानोबाराय हे विष्णूचे अवतार आहेत असं संत म्हणतात. आणि विष्णूचे अवतार जर ज्ञानोबाराय असतील तर आदिशक्तीचा अवतार सुद्धा ज्ञानोबारायांची लाडकी लहानगी बहीण मुक्ताबाई आहे. मुक्ताबाईंच्या रूपामध्ये आदिशक्तीने अवतार घेतला आणि या सकल जीवाला उद्धरून नेलं. मुक्ताबाईंचा जो अवतार होता तो अवतार खरंच विशेषत्वाचा होता. मुक्ताबाई जरी ज्ञानोबारायांपेक्षा, संत निवृत्तीनाथ महाराजांपेक्षा, संत सोपान काकांपेक्षा लहान असल्या तरी सुद्धा मुक्ताबाईंचं काम आभाळा एवढं मोठं आहे. आभाळा एवढं मोठं मी असं का म्हणतो, कारण आपण जर मुक्ताबाईंच्या अवतार कार्याचा विचार केला तर आपल्याला लक्षात येतं की ज्ञानोबाराय, सोपान काका, निवृत्तीनाथ दादा यांच्यापेक्षा सगळ्यात लहानगी असणारी मुक्ताबाई म्हणजे ज्यावेळेला विठ्ठलपंत आणि रुक्मिणी मातेंनी देहांत प्रायश्चित्त घेतलं त्यावेळेला सगळ्यात जास्त काळजी त्यांना मुक्ताबाईंची होती की मुक्ताबाईंना सांभाळा असं दादांना सांगून त्या गेल्या होता. पण पुढच्या काळामध्ये आपण जर पाहिलं तर पुढच्या काळामध्ये मुक्ताबाईंनी सगळ्या भावंडांना सांभाळलं. जे काही प्रसंग जे आदिशक्ती मुक्ताबाईंच्या जीवनामधले ते फार अलौकिक आहेत. ताटीच्या अभंगाचा जो प्रसंग आहे म्हणजे ज्ञानोबाराय बाहेरून आले आणि बाहेरून आल्यानंतर एकदम त्यांनी ताटी लावून घेतली, आतमध्ये गेले आणि चिंतन करत बसले. काय झालं असेल काय कुणास ठाऊक नाही. पहिल्यांदा आदिशक्ती मुक्ताबाईंनी, लहानग्या मुक्ताबाईंनी दादाला समजून सांगितलं की दादा काय झालंय, आपण असं करू नये, आपण तर जगाच्या उद्धारासाठी आलोय. सगळं सांत्वन करून झालं आणि सगळं सांत्वन करून झाल्यानंतर आदिशक्तीला कळालं की महाविष्णू असणाऱ्या माझ्या दादाला उपदेशाची आता गरज आहे. म्हणून लहानगी असणारी मुक्ताबाई, ती मुक्ताबाई त्यावेळेला उपदेशाच्या भूमिकेमध्ये येते आणि आपल्या दादाला म्हणते, योगी पावन वनाचा साहे अपराध जनाचा, विश्वरागे झाले वन्ही संती सुखे व्हावे पाणी.
मुक्ताबाईंनी सांगितलं की बाबा दादा, आपण योगी आहोत आणि आपण योगी असताना योगी पावन मनाचा असा आहे अपराध जनाचा. आपण योगी आहोत याचा अर्थ असा आहे की आपल्याला जगाचे जे अपराध आहेत ते सगळे जगाचे अपराध पोटामध्ये घालायचे. आणि योगी असल्यामुळं आपण जगाने जर आपल्याला जर त्रास दिला तरी सुद्धा आपलं काम आहे की जगोद्धार करायचं. अलौकिक असणारं हे जे ताटीच्या अभंगाचं तत्वज्ञान आहे, ती तत्वज्ञान सांगणारी सुद्धा आमची मुक्ताबाई आहे. अत्यंत वयाने लहान असताना सुद्धा आपल्या दादाला उपदेश करणारे या मुक्ताबाई एकीकडे पहा आणि दुसरीकडे संत नामदेव महाराज की जे वारकरी संप्रदायामधले आद्य संत आहेत. नामदेव महाराज हे ज्ञानोबारायांच्या प्रभावळीमधले संत आहेत. त्या नामदेवरायांना सुद्धा आदिशक्ती मुक्ताबाईंनी कच्चं ठरवलं. तो प्रसंग फार नामदेवरायांच्याच गाथेमध्ये प्रसिद्ध आहे की नामदेवराय ज्यावेळेला नामदेवरायांना अनुग्रह प्राप्त नव्हता, गुरु कृपा प्राप्त नव्हती, संतांच्या रांगेमध्ये बसलेले असताना मुक्ताबाईंनी गोरोबा काकांच्या मार्फत त्या नामदेवरायांची परीक्षा घेतली आणि नामदेवरायांना सांगितलं की तुम्ही निगुरे आहात. त्यानंतर नामदेवरायांनी जाऊन विसोबा खेचरांचा अनुग्रह घेतला. म्हणजे तिथे सुद्धा मुक्ताबाईंचा आध्यात्मिक अधिकार जो आहे तो आध्यात्मिक अधिकार फार मोठा आहे असं आपल्याला जाणीव होते. एकीकडे आपल्या दादांना उपदेश करणारी, तो उपदेश जो होता तो मानसिक अर्थाने फार मोठा होता. आपण जे आज मानसशास्त्राचा विचार करतो तशा प्रकारच्या भूमिकेमधला तो विचार होता. इकडे नामदेवरायांना उपदेश करत असताना एका गुरुतुल्य ठिकाणी बसून मुक्ताबाईंनी केलेला तो उपदेश होता. आणि याचबरोबरीने पुन्हा पुन्हा 1400 वर्षाच्या असणाऱ्या त्या चांगदेव महाराजांचा गर्वहरण करण्यासाठी म्हणून सुद्धा मुक्ताबाईंनी जो केलेला पराक्रम आहे तो आपल्या सर्वांना माहिती आहे की चांगदेव महाराज काय करायचे की मेलेल्या माणसाला जिवंत करायचे. तर त्याच्यासाठी म्हणून काही विधी स्मशानात जाऊन त्यांच्याकडे लोक यायची, बराच तो सगळा सांभार असायचा. पण एके दिवशी मुक्ताबाई गेल्या आणि मुक्ताबाईंनी सांगितलं की एवढा अवघड आहे का मेलेल्या माणसाला जिवंत करणं. मुक्ताबाईंनी एका मुर्द्याला हलवलं आणि तो मुर्दा हलवलेला मुर्दा जो आहे तो उठून बसला. तोच पुढे सच्चिदानंद बाबा नावाने ज्ञानोबारायांची ज्ञानेश्वरी लेखक तो झाला. म्हणजे तिकडे सुद्धा मुक्ताबाईंचा जो अधिकार आहे तो अधिकार फार मोठा आहे. ही जी आदिशक्ती मुक्ताबाई आहे ती खऱ्या अर्थाने आदिशक्तीचाच अवतार आहे असं आपल्याला माहिती होतं. का अवतार आदिशक्तीचा आहे? कारण आदिशक्ती मुक्ताबाई ही एक मोठी योगिनी होती. म्हणजे आपण जर आदिशक्ती मुक्ताबाईंचे एक एक अभंग जर पाहिले, एक वेळेला ज्ञानोबारायांची भाषा कळेल, एका वेळेला संत निवृत्तीनाथ महाराजांची भाषा कळेल, शंकराचार्यांची सुद्धा भाषा कधीतरी कळेल, पण मुक्ताबाईंची भाषा कळण्यासाठी आपल्याला उपासनाच करावी लागते.
मुक्ताबाईंच्या गाथ्याचा अभ्यास करण्यासाठी आपल्याला एक अत्यंत चांगल्या प्रकारे एकाग्र होऊन उपासना केल्याशिवाय ती भाषा कळत नाही. म्हणून सगळा गाथा जर आपण पाहिला, मोजकेच मुक्ताबाईंचे अभंग आहेत, पण ते अभंग एका योगिनीच्या भूमिकेमध्ये असल्यामुळे, ते अभंग एका साधक असणाऱ्या अवस्थेमध्ये असल्यामुळे ते फार उच्च दर्जाचे आहेत. आणि अशा ज्या मुक्ताबाई आहेत त्या मुक्ताबाईंचा आज जन्मदिन आहे, म्हणजे जयंती आहे. म्हणून याही अर्थाने आदिशक्तीचा एक अवतार म्हणून मुक्ताबाई सर्वत्र प्रसिद्ध आहे. मुक्ताबाईंच्या संदर्भाने सांगत असताना सांगितलं की मुक्तपणे मुक्त, श्रेष्ठपणे श्रेष्ठ, सर्वत्र वरिष्ठ मुक्ताबाई. सगळ्यांपेक्षा वरिष्ठ असणारी आमची मुक्ताबाई आहे आणि हे आदिशक्तीचं गोंड स्वरूप आहे. आणि आपल्या वारकरी संप्रदायाची, या संपूर्ण भागवत संप्रदायाची जी उभारणी आहे ती उभारणी या आदिशक्तीच्या मातृशक्तीच्याच अधिष्ठानावर उभी आहे. म्हणून आज आपण चांगल्या प्रकारे उभे आहोत. याला पायाभरणी जी आहे ती पायाभरणी माझ्या ज्ञानोबारायांची, निवृत्तीनाथ दादांची आणि मुख्यत्वाने मातृशक्तीचं प्रतीक असणाऱ्या आदिशक्ती मुक्ताबाईंची आहे. म्हणूनच हा संप्रदाय आज डोलाने उभा आहे आणि या संप्रदायामध्ये आपण चांगल्या प्रकारे काम करू शकतोय. म्हणून आजच्या या घटस्थापनेच्या दिवशी आदिशक्तीच्या असणाऱ्या या रूपाला नमस्कार करूयात आणि आजपासून आपली ही जी मालिका वारकरी संप्रदायातील नवदुर्गा याची सुरुवात आपण करत आहोत. आज ज्याप्रमाणे आपण हा व्हिडिओ पाहिला त्याचप्रमाणे उद्यासुद्धा पाहावा ही विनंती. धन्यवाद.